पार्टीचा मालक.
थांबा जरा. ओ शाहीर,
इकडे या बाहेर.
मारा लागले. अहो, बाहेर येऊन आता 60 वर्ष झाली मला, मी बाहेरच फिरतोय अजून. काय झालं?
नव तुमच्यात कुणी शान आहे का?
हा?
शान.
मग शाना असल्याशिवाय आम्ही फिरतोय काय ज्या समते संधीकड.
हा माणूस कुणाचा?
यो.
ही माणूस कुणाचा? ही मी जर ओळखलं असतं तर मी विचारलं असतं का?
तुम्ही ओळखलं नाही काय? अहो, हे आमच्या 10-12 जणांचा मालक, आधारस्तंभ, आधार देणारा.
10-12 जणाला आधार देणारा माणूस.
ह्यो माणूस.
यांना काय आदमास आहे का? डोकं आहे का डोकं?
अहो, मग हे उगा केस आले ते काय? तुम्हाला काय जावाळ दिसलं काय?
अहो, काही शाळा वगैरे शिकले काय? बोलायचं काय शिकवलंय का?
एक नंबर महाराष्ट्रात शिक्षणाच्या बाबतीत 14 वर्ष पहिलीत काढलं. राजीनामा देऊन मास्तर घरी गेलं पगारी सोडून, पण भादराने शाळा सोडली नाही.
कस काय? कशासाठी?
तांदळासाठी. लई तांदळाची आवड याला. हे कोकणात जन्मलं होतं.
नव नव तांदूळच पाहिजे होते. साहेबांना सांगायचं, इकडे दादांना सांगायचं, ट्रक भरून पाठवली असती ना.
त्यांचं म्हणणं किरकोळ कामासाठी इतक्या लांब कशाला येणार?
अहो, हा माणूस मला आडवं बोलला.
आडवा काय बरगाडीतनं बोलतो काय?
तोंडानं बोललाय, माझ्या कानानं मी ऐकलंय.
अहो, मग तसा माणूसच आहे.
म्हणलं कार्यक्रम कशाचा आहे?
हा,
म्हणलं चंद्रदर्शन आहे, त्याचा कार्यक्रम आहे.
बरोबर आहे, खरं आहे.
म्हटलं कार्यक्रमाला ह्यांना आशीर्वाद द्यायला कोणाला बोलवायचं?
मग काय म्हणला?
हा मूर्ख माणूस काय म्हणतोय माहितीये का?
कोण मूर्ख?
ही
हे मूर्ख का माझ्याकडे हात करताय?
याला म्हणतेय.
हा,
म्हणलं आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचं?
कुणाला बोलवायचं?
हा मूर्ख माणूस म्हणतो
ओ अहो, तिकडे तर हात करा. जमिनी एकाची आणि वहिवाट दुसऱ्याची. माझ्याकडे हात करताय.
हा मूर्ख माणूस म्हणतो
काय म्हणला?
तुझ्या आईला बोलव.
माझ्या आईला? आता असं करा, गाडी भरान वर जावा.
काय करू? पटकन सांगा. पत्रेवर
नाही, स्वर्गात माझी आई गेलेली आहे.
मरायचं सांगताय काय?
मग आता तुम्ही म्हणला की तुझ्या आईला बोलवा.
माझा तर नंबर आताच नाही, ह्याचा मला वाटतं आज वरीच भरायला लागतोय काय की.
नाही नाही, जात याला गाडी खर्च नाही.
नाही ना? त्याला गाडी भाडं नाही. वर जायला काय गाडी भाडं लागतं का? आईचं नाव घेतलं की माझे तळपायच्या मस्तकाला जाते.
मस्त करा, पण तुमच्या एकटीची आई नाही.
म्हणजे तुम्ही बी आलाय काय की आता?
तुमचा झाला गैरसमज.
काय गैरसमज आहे माझा?
आई म्हणजे तुमच्या एकटीची समज नाही, महिलांची सुद्धा,
महिलांची, रसिक बांधवांची, सरांची,
सर्वांची.
कोण हो?
आदी माया शक्ती तुळजा भवानी हे आई जगाची आई आहे.
मग असं म्हणायचं ना, पोरांनी दगड हातात घेतली होती आता.
आम्हाला तुम्हाला काय वाटलं होतं?
आम्हाला वाटलं आमची आई म्हणताय काय की.
आम्हाला वाटलं आम्ही दोघंच येड आहे काय एवढ्या.
हो, मग काय मी एकटी देव आहे.
आता तुम्ही ठरवा की कोण येड आहे ते.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई. महिला मंडळ अशा ताई पटापट उचललं पाहिजे, पटापट, म्हणजे दुसऱ्यांदा येत असतो हाय का? चंद्र कोर कोरलया आईना कपाळावर, गुलाबी साडी शोभते अंगावर. हे चंद्र कोर कोरलया आईना कपाळावर, गुलाबी साडी शोभते अंगावर. तशीच स्वप्नात आली माझ्या कान, तशीच स्वप्नात आली माझ्या कान. दादा, तशीच स्वप्नात आली माझ्या कान, गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी लाली लाल. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी लाली लाल. आवाज आदिमाया शक्ती एकटी नाही बसली, कोण आहे सोबत? लाडाचा लेक बसला आईच्या बाजूला, फुलव धागा नटवाच्या येडूच्या परसुला. लाडाचा लेक बसला आईच्या बाजूला, फुलव धागा नटवाच्या येडूच्या परसुला. हळदीनं भरवा गोर त्याच गाल, हळदीनं भरवा गोर त्याच गाल, हळदीनं भरवा गोर गोर त्याच गाल. चहा मला चाललाय का? काय करावं या?